नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. पंतप्रधान मोदींची स्वप्नीलसाठी खास पोस्ट, म्हणाले स्वप्नील लय भारी कामगिरी केलीस. पूजा खेडकरला सुप्रीम कोर्टाचा मोठा दणका, अटकपूर्व जामीन फेटाळला, कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता. आव्हानाची भाषा करण्यासाठी मनगटात ताकद असावी लागते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. पुढील चार दिवस राज्यात पावसाचा जोर वाढणार, मुंबई, ठाणे, कोल्हापूरसह राज्यातील चौदा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता. दीड हजार रुपयांसोबत आता लाडक्या बहिणींना गॅस सिलिंडरही मोफत मिळणार.